26 डिसेंबरची ही घटना फक्त नागपूरसाठी नाही, महाराष्ट्रातल्या प्रत्येक पालकांसाठी अत्यंत चिंतेची आणि आपल्या सभोवताली नेमकं आपण काय पेरलेलं आहे आणि आपल्या सभोवताली घडणाऱ्या घटनांमधून आपल्याला कसं जायचं आहे याचा विचार करायला लावणारी आहे. अलीकडच्या काही वर्षांमध्ये मोबाईलच्या गेमिंग असतील, टीव्हीवरच्या वेगवेगळ्या चॅनलमधून दिसणाऱ्या हिंसक घटना असतील, दाक्षिणात्य चित्रपट असतील, या सगळ्यामध्ये हिंसेचं वातावरण एवढं पेरून ठेवलेलं आहे की आत्तापर्यंत नैराश्यापोटी आत्महत्या करणारी मुलं आता जन्मदात्याच्या जीवावर देखील उठू लागले आहेत आणि हे घडतं आहे महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्रातील वाढती गुन्हेगारी तर चिंतेचा विषय आहेच, परंतु नागपूरच्या कोराडी भागात घडलेली घटना अत्यंत विचार करायला लावणारी आहे आणि अगदी मेंदूला झिंझिण्या आणायला लावणारी आहे. घटना काय आहे ती नेमकी पाहणार आहोत आपण की 6 वर्ष इंजिनिअरिंगचा अभ्यास करताना सातत्यानं नापास होणाऱ्या विद्यार्थ्याला म्हणजे मुलाला आई वडिलांनी सांगितलं की आता तुला गावाकडंच शेती करायला पाठवतो. या एका वाक्यानं त्या मुलाच्या मनावरती एवढा हिंसक परिणाम झाला की त्यानं आई वडिलांची कोणताही विचार न करता क्रूरपणे हत्या केलेली आहे. आणि हत्या करून न थांबता आपल्या शिक्षणाचा अत्यंत विचित्र उपयोग करताना विकृतपणे याचा एक बनाव देखील रचलेला आहे की जो नागपूरच्या पोलिसांनी उघडकीस आणलेला आहे. नमस्कार, मी ज्ञानेश्वर रायते आणि तुम्ही पाहत आहात महान्यूज. घटना अतिशय चिंतेची, नागपूरच्या कोराडी भागातली. नागपूरच्या कोराडी भागातल्या पॉवर प्लांटवर लीलाधर डाकुळे हे नोकरीला आहेत. त्यांच्या पत्नी अरुणा या शिक्षिका, म्हणजे घरातलं वातावरण तसं सुशिक्षित. लीलाधर डाकुळे आणि अरुणा डाकुळे यांना 2 मुलं, एक मुलगा उत्कर्ष आणि मुलगी BAMSसाठी आत्ता शिकते आहे. मुलगा इंजिनिअरिंगच्या 6 वर्ष पदवीचा अभ्यासक्रम पूर्ण करतोय. घरातलं वातावरण तसं सुखवस्तू, परंतु एकुलता एक मुलगा म्हणून लाडाचा वाढवलेला. गावाकडं शेतजमीन देखील आहे. 3 भावांचं हे कुटुंब लीलाधर डाकुळेंचं. त्यांचा एक भाऊ नागपुरात राहतो तर एक भाऊ गावाकडे. असं हे कुटुंब 26 डिसेंबरपासून पूर्ण उद्ध्वस्त झालेलं आहे. 26 डिसेंबरचा तो दिवस अरुणा डाकुळे या घरी असताना दुपारच्या वेळी मुलगा उत्कर्ष यानं, 24 वर्षाचा त्याचं वय आहे, या मुलगा उत्कर्षनं आईला बेडरूममध्ये नेऊन तिचा गळा दाबून जीव मारलं. आई मृत झालेली पाहताच त्यानं घराचा बेडरूमचा दरवाजा बंद केला आणि वडिलांची वाट पाहत बसला. 26 डिसेंबरच्या दिवशी डाकुळे कुटुंबाच्या नातेवाईकांचं निधन झाल्यामुळं अंत्यसंस्कारासाठी लीलाधर डाकुळे हे गावाकडे गेले होते. संध्याकाळच्या वेळी लीलाधर डाकुळे हे गावाकडून घरी शहरात घरी आले तेव्हा मुलगा त्यांची वाटच पाहत बसलेला होता. मुलानं त्यांना विचारलं की तुम्ही अजूनही मला गावाकडंच शेती करायला पाठवणार का?
वडिलांनी सहज उत्तर दिलं की मुलामध्ये काहीतरी फरक पडेल म्हणून जे आपलं ठरलं ते ठरलं. असं उत्तर ऐकताच हिंसक बनलेल्या उत्कर्षनं चाकू घेतला आणि वडिलांवर वार केले. खांद्यावर 3 वार केल्यानंतरही वडिलांनी त्याला समजावण्याच्या सुरात सांगितलं की आईला बोलव, आपण तिघंजण बसू आणि यातून मार्ग काढू. पण त्याचवेळी त्यानं वडिलांना जे सांगितलं ते वडिलांची जमीन, पायाखालची जमीन हादरवणारं ठरलं. त्याने वडिलांना सांगितलं की दुपारीच मी आईचा खून केलेला आहे. त्याने अतिशय शांतपणे हे उत्तर दिलं आणि वडील हादरले. वडिलांना काय करावं ते कळेना. वडिलांनी रागानं त्याच्याकडे पाहताच त्यानं त्यांना चाकूने भोसकलं आणि वडील रक्ताच्या थारोळ्यात जमिनीवर पडले. 26 डिसेंबरच्या संध्याकाळी ही घटना घडल्यानंतर त्याला लक्षात आलं की BAMSच्या पदवीच्या अभ्यासक्रमात शिकणारी त्याची बहीण आता घराकडे निघेल. त्यानं तातडीनं घराला कुलूप लावलं आणि चारचाकी वाहन घेऊन आणि वडिलांचा मोबाईल स्वतःजवळ ठेवून आईचा मोबाईल बंद करून हा घरातून निघाला. वाटेत कॉलेजजवळ पोचल्यानंतर बहिणीला गाडीत घेतलं आणि त्याने सांगितलं की आई आणि बाबा दोघेही मेडिटेशनसाठी कर्नाटकातल्या बेंगळुरूच्या आश्रमात गेलेले आहेत आणि ते 5 जानेवारीपर्यंत परत येणार नाहीत. परंतु भावाचा तिरसट स्वभाव माहीत असलेल्या बहिणीला ते काही खरं वाटलं नाही. तिनं आईच्याही फोनवर फोन केला आणि वडिलांच्याही फोनवर फोन केला. दोघांचेही फोन स्विच ऑफ होते. बहिणीला चिंता वाटू लागली. त्यानं बहिणीला सल्ला दिला की वडिलांनी आपल्याला सांगितलेलं आहे काकांच्या घरी जाऊन राहायचं, म्हणजेच गावाकडे, ज्या ठिकाणी त्याला शेतीसाठी पाठवणार होते. आणि मग बहीण तरी देखील चिंतेत होती. मग तेव्हा त्यानं काकांच्या घरी पोचल्यावर वडिलांचा मोबाईल सुरू केला आणि त्यातून बहिणीच्या व्हॉट्सॲपवर मेसेज पाठवला की मी आणि आई दोघेही बेंगळूरच्या आश्रमामध्ये मेडिटेशनसाठी आलेलो आहोत, आम्हाला फोन करू नका, 5 जानेवारी रोजी मी घरी परत येईल. बहिणीनं हाच मेसेज अत्यंत आनंदानं भावाला दाखवला आणि भावानं तिला सांगितलं की मी तर ते आधीपासून सांगत होतो. आणि मग हे तिथेच राहिले. परंतु 31 डिसेंबरच्या दिवशी ज्या अपार्टमेंटमध्ये हे राहतात डाकुळे कुटुंब, त्या कुटुंबातल्या शेजाऱ्यांनी घरातून दुर्गंधी येत असल्याचा फोन हा उत्कर्ष डाकुळेला केला आणि त्यानंतर उत्कर्षला आता बरंच काही प्रकरण शिस्त आहे याची जाणीव झाली. त्यानं शहरातल्या चुलत भावाला फोन केला आणि आईवडील माझ्या स्वप्नात आले होते आणि काहीतरी अघटित घडलेलं दिसतंय असं त्यांनी त्या भावाला सांगितलं. याच दरम्यान त्यानं वडिलांचा जो फोन स्वतःजवळ ठेवलेला होता त्या फोनवर एक सुसाईड नोट देखील लिहिली की बाळांनो, आम्हाला मिस करू नका, आम्ही आमच्या स्वतःच्या मनाने हा निर्णय घेतलेला आहे, आम्ही आत्महत्या करत आहोत आणि पोलिसांकडे तक्रार करू नका, आमचा कोणावरही संशय नाही किंवा आमची कोणाकडे तक्रार नाही, आम्हाला थेट स्मशानभूमीत न्या, असा तो एक मेसेज सुसाईड नोटवर लिहिला होता.
असा हा उत्कर्ष त्या मोबाईलसह घराकडे परतला तेव्हा त्याने भावाला, चुलत भावाला सांगितलेली गोष्ट चुलत भावाने शेजाऱ्यांनाही सांगितली आणि शेजाऱ्यांनी पोलिसांना बोलवलं. मात्र पोलीस यायच्या आधीच उत्कर्षने ती खोली उघडली आणि तो मोबाईल वडील जिथे पडलेले होते तिथून काही अंतरावर ठेवला, जेणेकरून तो पोलिसांना दिसावा आणि आत्महत्येचा बनाव कळावा. पोलीस आले, पोलिसांनी सगळं पाहिलं, परंतु ही आत्महत्या नसून घातपाताचा प्रकार असावा हे प्रथमदर्शनीच पोलिसांच्या लक्षात आलं. पोलिसांनी उत्कर्षला सांगितलं, शेवटच्या दिवशी तू आईबाबांना केव्हा पाहिलं होतंस? आणि तिथंच भीतीने उत्कर्षची गाळण उडाली आणि हे पोलिसांच्या चाणाक्ष नजरेनं टिपलं. आणि त्याचवेळी मोबाईल हातात घेतल्यानंतर मोबाईलवरची सुसाईड नोट देखील पोलिसांनी पाहिली, परंतु पोलिसांचा विश्वास बसला नाही आणि त्यांनी सहज चौकशीसाठी उत्कर्षला बाजूला नेलं आणि त्यानंतर त्याच्या बोलण्यातील विसंगती लक्षात घेत पोलीस त्याच्याकडेच संशयाने जास्त पाहू लागले आणि हळूहळू सारे गूढ उलगडत गेले. आपल्या आईबापांची क्रूर हत्या करून आत्महत्येचा बनाव करणारा इंजिनिअरिंगचा हा विद्यार्थी जेव्हा अपार्टमेंटमधील इतरांना समजला तेव्हा सारेच हादरून गेले. घटना घडून गेलेली आहे. आता उत्कर्षवर खुनाचा गुन्हा आहे, तोही त्याच्या आईवडिलांचा. प्रश्न इथेच संपलेले नाहीत. आपली मुलं हिंसक का बनू लागली आहेत आणि ती नेमकी आपल्या संस्कारांनी बिघडली आहेत का, किंवा आपण त्यांचे जास्त लाड पुरवतो आहोत का, याचा विचार प्रत्येक पालकाने करावा, असाच संदेश ही घटना देते. यात प्रत्येकाने विचार करण्याची आवश्यकता आहे. परंतु मुलांकडं आपण जे मोबाईल देतो त्या मोबाईलमध्ये मुलं पाहत असणारी गेम हाच त्यांच्या आयुष्याचा सुद्धा गेम करणारी ठरू लागले आहे, हे दाखवणारी ही घटना.